नमस्कार, कोकण नाऊमध्ये सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपल्यासोबत आहेत गुरुदास जनार्दन कुबल. हे केंद्रप्रमुख आणि गटसमन्वयक या पदावरून 31 डिसेंबर 2024ला सेवानिवृत्त झालेले आहेत आणि या सेवानिवृत्तीनिमित्त त्यांना संपूर्ण या बालपणापासून आतापर्यंत आलेले वेगवेगळे अनुभव, त्यांचा संपूर्ण जीवनपट या संदर्भात आम्ही त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, तुमचा जन्म कधीचा आणि जन्म कुठे झाला?
माझे नाव गुरुदास जनार्दन कुबल. माझा जन्म या दोडामार्ग गावात घरात झाला आणि कौटुंबिक आमची परिस्थिती शेती होती. शेतीच्या ह्याच्यात माझा शेतकरी म्हणून जन्म झाला, शेतकरी कुटुंबात जन्म झाला आणि मी तिथूनच रमलो आणि शाळेपर्यंत जे माझं बालपण होतं ते दोडामार्गातच झालं. जाण्यापूर्वी
तुमचं प्राथमिक शिक्षण कुठल्या शाळेत झालं, त्यानंतर माध्यमिक शाळेत तुम्ही कुठे गेला आणि आज तुम्ही शिक्षक आहात, म्हणजे D.Ed B.Ed या सगळ्या पदव्या तुम्ही घेतलेल्या असतील, ते शिक्षण तुमचं कुठे झालं?
प्रथम माझं बालपण दोडामार्ग शाळेत, शाळा नंबर 1 या ठिकाणी मी पहिलीत दाखल झालो. पहिली ते सातवीपर्यंत त्याच शाळेत माझं प्राथमिक शिक्षण पूर्ण झालं. माझं प्राथमिक शिक्षण पूर्ण हे कौटुंबिक ह्याच्यात मोठं कुटुंब होतं, त्यामुळे आणखी भावंडं माझ्याबरोबर होती. त्या भावंडाबरोबर आणि इतर मित्राबरोबर अगदी रमत गमत माझं प्राथमिक शिक्षण मी पूर्ण केलं. प्राथमिक शिक्षण पूर्ण होताना मोठं असं काय माझ्या मनात नाही आलं. इतर जे खेळत होते त्याप्रमाणे मी खेळत खेळत प्राथमिक शिक्षण पूर्ण केलं आणि ज्यावेळी माध्यमिक शिक्षणाकडे मी वळलो, माध्यमिक शिक्षण दोडामार्ग इंग्लिश स्कूल दोडामार्ग या ठिकाणी मी आठवीत दाखल झालो. आठवीत दाखल झाल्यानंतर अभ्यासाची जाणीव कळाली आणि अभ्यासक्रम पूर्ण होत नव्हता आणि पास होणं हे थोडं थोडं कठीण व्हायला लागलं. पण मी त्या ठिकाणी अभ्यास करून मेहनत घेऊन आठवी, नववी, दहावी ज्यावेळी पूर्ण होणार होतो त्यावेळी तर मला खूपच शिक्षणाचं महत्त्व कळलं. आणि दहावीमध्ये त्यावेळी जे पाचवीत काहीच कळत नव्हतं ते दहावीत कळायला लागलं. त्यावेळी मी पाचवीत असल्यासारखं मला वाटत होतं, पण दहावीच्या शाळेमध्ये मला सोनू सावंत नावाचे हेडमास्तर होते, त्यांनी आम्हाला इंग्रजी शिकवलं त्यावेळी आणि तिथून मला माझी दहावी पूर्ण झाली. मी दहावी पास झालो आणि त्या ठिकाणी मला खूप मोठं वाटलं की माझ्या गावातील वाडीतील 10% विद्यार्थी पास होत होते आणि 57पैकी आम्ही 17 जण पास झालो त्यावेळी आणि मला खूप मोठे आनंद मिळाला.
आता तुम्ही सोनू सरांचं नाव घेतलं. साधारणतः आपण 8वी 9वी 10वीला आलो की 10वीच्या परीक्षेला आपल्या गणित आणि इंग्रजी विषयाची भीती वाटते. तुम्हाला अशी कुठल्या विषयाची भीती वाटत होती का?
त्यावेळी खरोखर मला जास्त भीती वाटत होती ती इंग्रजी विषयाची. आणि इंग्रजी विषयामध्ये सोनू सावंत या सरांनी मला अजूनही आठवतं, पहिल्या धड्याच्या प्रश्नापासून पहिल्या धड्याचे जे हेडिंग होतं ते शेवटच्या धड्यापर्यंत हेडिंग, प्रश्न आणि उत्तरं एवढी पाठांतरसुद्धा करून घेतलं. त्याच्यानंतर दुसरा विषय थोडा होता तो गणित. बाळेकुंद्री नावाचे माझे शिक्षक होते, त्यांनी तर आम्हाला फळ्यावर नेऊन नेऊन प्रसंगी रपाटे मारूनसुद्धा गणित विषय आमचा क्लिअर करून घेतला. आणि दोन्ही विषयाची मला भीती होती. मराठी विषय मला चांगला शिकवला. त्यांचेच सोनू सावंत सरांच्या मॅडम सावंत मॅडम यांनी मला मराठी व्याकरण हातखंडा होता त्यांचा आणि एक हाडाची शिक्षिका म्हणून त्यांनी आम्हाला व्याकरण 20 पैकी 20 मार्क त्यावेळी मला मिळवून देत होत्या त्या सावंत मॅडम.
कसं असतं, आपल्याला शिकवणारा जर शिक्षक चांगला असेल तर त्या विषयात, त्या शिक्षकाच्या विषयात आपोआप गोडी निर्माण होते. सोनू सावंत असतील, त्यांच्या मिसेस सावंत मॅडम असतील किंवा अन्य शिक्षक असतील, यांच्यामुळे यांच्या मनातली भीती जी होती इंग्रजी आणि गणितची ती कमी झाली आणि त्यामुळे ते 10वीत पास झालं. पुढे कुठे गेला तुम्ही?
सर, दहावीत पास होत असताना सुद्धा एक त्या ठिकाणी एक प्रसंग घडला. बरोबर आम्ही दहावीत गेलो आणि प्रथम सत्र पूर्ण झाल्यानंतर हायस्कूल आणि संस्था ह्याच्यामध्ये वाद निर्माण झाले आणि त्या ठिकाणी आमचे शिक्षक होते त्यांना सेवेतून कमी करण्यात आले आणि त्यावेळी आम्हाला संप करावा लागला आणि त्यावेळी त्या संपाचंसुद्धा रूपांतर या ठिकाणी मोठं झालं. आम्ही एक महिनाभर हायस्कूलमध्ये नव्हतो. त्यावेळी RY Patil नावाचे जे शिक्षक होते आणि त्यांनी आम्हाला जाणीव करून दिली की तुम्ही शाळेमध्ये बसा, तुमचं शिक्षण महत्त्वाचं आहे, शिक्षक येतील जातील पण तुमचा अभ्यास राहतील. RY पाटलांनी सुद्धा आम्हाला त्यावेळी मदत केली आणि आम्ही शेवटी जे शिक्षक आम्हाला सोडून गेलेले होते शाळा, त्यांनी आम्हाला दोडामार्गच्या हनुमान मंदिरासारख्या नेऊन आमचं त्यांनी शिक्षण पूर्ण केलं. त्या शिक्षकांना आम्ही कायम ऋणी राहणार आहोत.
बघा, आपल्यासमोर असलेले गुरुदास जनार्दन कुबल यांनी आपल्या शाळेतला एक अनुभव सांगितला की शिक्षकांना कमी केल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी आंदोलन उभं केलं. आज ते एका मोठ्या संघटनेचे नेते आहेत. अगदी सदस्यपदापासून राज्याच्या प्रवक्त्यापर्यंत त्यांनी काम केलेलं आहे. म्हणजे या सगळ्या संघटन कौशल्याचं बीज त्यांचं या हायस्कूलमध्ये हे झालेलं होतं. तुमच्या संघटनेतील प्रवेशाबद्दल सांगा.
माझी संघटना मी दोडामार्ग येथे 1989मध्ये शिक्षक म्हणून झालो, पण 95मध्ये मी कार्यरत संघटनेत उतरलो, सक्रिय संघटनेत उतरलो आणि 95ला वामनराव देसाई नावाचे संचालक आपल्या अखिल भारतीय प्राथमिक शिक्षक संघाचे प्रथम संचालक झाले आणि त्यांचे प्रचारक आणि कार्यकर्ते म्हणून मी संघटनेत उतरलो. माझ्याबरोबर महत्त्वाचं खांद्याला खांदा देऊन असणारे आप्पासाहेब हरमलकर आणि आत्माराम देसाई, बाळू गवस ही माझ्यासारखी माणसं माझ्याबरोबर होती आणि गुरुदास आईर आणि या चौघांनी आम्ही वामनराव देसाई यांना संचालक होण्यासाठी खूप प्रयत्न घेतले आणि दोडामार्ग तालुक्यात ते निवडून पण आले. मल देसाई त्यांच्याबरोबर होते आणि नरेंद्र सावंत.
आता तुम्ही म्हटलात की मी शिक्षक झाल्यानंतर या संघटनेमध्ये आलो. 10वीपासूनचा तुमचा शिक्षक होण्यापर्यंतचा जो प्रवास आहे त्याच्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना सांगा.
10वी झाल्यानंतर मी शेतीचं थोडंसं काम केलं आणि मग एक 5-6 महिन्यामध्ये गॅप पडल्यानंतर माझ्या वडिलांनी मला D.Ed होण्यासाठी खूप प्रयत्न केले. माझ्या वडिलांनी अनेक आपल्या मोठ्या लोकांसाठी नमस्कार करून आणि मला कसं माझा मुलगा शिक्षक होणार यासाठी त्यांनी रात्रीचा दिवस करून हाताला म्हणजे पैसे नसतानासुद्धा हातपाय पसरून त्यांनी मला शिक्षक म्हणून गोव्यात Panaji government teacher training college या ठिकाणी मला D.Edसाठी प्रवेश मिळाला आणि मी तिथे D.Ed झालो. ग्रामोपाध्याय नावाचे प्रिन्सिपल होते, खरोखर ते ब्राह्मण होते आणि ते माझ्या देशा दृष्टीने ते देव समजले, कारण त्यांनी मला प्रवेश दिल्यानंतर D.Ed पूर्ण होईपर्यंत मला सगळी मदत त्या माणसाने केली. माझ्याकडे पैसे कमी होते पण माझी फीसुद्धा भरायला कधी त्रास दिला नाही. माझे वडील ज्यावेळी द्यायचे त्यावेळी मी फी भरायचो, पण मी त्या ठिकाणी चांगला 57% गुण मिळवून इंग्रजी आणि मराठी 50-50% होतं, पण मी त्या ठिकाणी चांगले गुण मिळवलो आणि चांगला मी त्या ठिकाणी D.Ed घडलो आणि त्याच्यानंतर मी शिक्षक म्हणून मी आणखीसुद्धा नंतर काम केलं.
मी असं ऐकलं आहे की ज्यावेळी तुम्ही परवरीमध्ये शिक्षक म्हणून शिक्षकाच्या कोर्सला गेलात, म्हणजे D.Ed पदविकेसाठी तुम्ही प्रवेश घेतला, त्यावेळेला तुम्ही तुमच्या गावातून दूध न्यायचा आणि त्याच्यातनं मिळणारे जे पैसे असायचे त्या पैशातनं तुम्ही तिथला आर्थिक व्यवहार करायचा, त्याबद्दल थोडं सांगा आमच्या प्रेक्षकांना.
मी D.Edला होत असताना आमचा दुधाचा धंदा होता आणि दुधाचा धंदा इथे 3 रुपये लिटर दूध होतं, पण त्या कॅन्टीन होतं माझ्या D.Ed कॉलेजचं, तिथे 4 रुपये लिटर दूध घेत होते. 1 रुपया मला मिळत होता. मला 4 लिटर मी दूध नेत होतो, दिवसाला मला 4 रुपये मिळत होते. त्याच्यातले 2 ते 3 रुपये मी प्रवासासाठी खर्च करत होतो आणि 1 रुपया पुन्हा घरीसाठी ठेवत होतो. आणि या पहिलं वर्ष माझं गेलं. दुसऱ्या वर्षी मला D.Ed होत असताना कठीण होतं. त्या कठीण परिस्थितीत गोविंद रामचंद्र नावाचा दुसरा मला शिक्षक मिळाला आणि रवी भावे, हे दोन्ही ब्राह्मण होते, पण त्यांनी मला मराठा असूनसुद्धा मला त्यांनी सोबत घेतलं आणि माझ्या खोलीला त्यांनी ठेवून घेतलं खोलीमध्ये आणि जेवणापासून त्या ठिकाणी सगळं खर्च गोविंद रामचंद्र मराठे यांना मदत केली. आणि मीही एकत्र असे मित्र अजूनपर्यंत आम्ही एकनिष्ठ असे परममित्र कसे राहिलेलो आहोत.
सर, मला सांगा की तुम्ही D.Ed.ची पदवी पूर्ण केली, D.Ed. पदविका तुम्ही पूर्ण झालात. D.Ed. तुमचं पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला नोकरी कधी लागली आणि ती जर तत्काळ लागली नाही तर मधल्या काळात तुम्ही काय केलं आणि तुमच्या नोकरीतली पहिली शाळा कुठली?
मी 86मध्ये D.Ed. पूर्ण झालो. 2 वर्ष मी रिकामी राहिलो. 88मध्ये मला नेमणूक मिळाली. मधली 2 वर्ष वडील त्यावेळी शेती सांभाळून लाकडांचा व्यवसाय करत होतो आणि लाकडांच्या व्यवसायात आम्ही जंगलातील लाकडं ट्रकमध्ये भरायची आणि गोव्यात नेऊन ती थोडीशी त्यावेळी वडिलांना म्हणून मदत करायची. ती लाकडं गोव्यात नेऊन विकायची आणि दिवसाला दिवसभर सकाळी गेल्यानंतर संध्याकाळी पुन्हा घरी यायचं आणि आणलेले सगळे पैसे हिशोबाने वडिलांकडे द्यायचे आणि वडिलांना मदत केली. पण कधी रिकामी राहिलो नाही, कष्ट काढत मात्र राहिलो. आणि 9/8/88 रोजी मला जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक शाळा कर्यात नारूर कर्यात महालक्ष्मी मंदिर या ठिकाणी मला प्रथम उपशिक्षकाची नेमणूक मिळाली.
सर, आता शिक्षकांचे जे पगार आहे, आता ट्रोल होताना बहुधा सगळे प्राथमिक शिक्षकच ट्रोल होतात की त्यांना इतरांपेक्षा सगळ्यात जास्त पगार मिळतो, काम त्यांना कमी असतं. अशा पद्धतीनं सगळीकडे सोशल मीडिया जर आपण बघितला तर या सोशल मीडियावरती प्राथमिक शिक्षक ट्रोल होताना अधिक दिसतं. मला एक सांगा की तुम्हाला पहिला पगार जो होता तुमचा तो किती होता आणि ज्यावेळी तुमच्या हातात पहिला पगार पडला त्यावेळी तुम्ही नेमकं काय केलात?
मी 88मध्ये ऑगस्टमध्ये नोकरीला लागलो. पगार सप्टेंबरमध्ये मिळाला नाही, ऑक्टोबरमध्ये मला पगार मिळाला. 290 रुपये त्यावेळी बेसिक होतं आणि 834 रुपये मला पगार मिळालेला. प्रथम पगार मिळाला, एवढा आनंद झाला मला. पण मी तो पगार जशाच तसा माझ्या वडिलांच्या हातात दिला आणि नमस्कार केला, बाबा पहिला पगार मिळाला, हा तुमच्यामुळे मिळाला. बाबाही माझे खूप आनंदित झाले आणि मला म्हणाले, ठेव रे तुझ्याकडे. नाही बाबा, हा तुमच्याकडे ठेवा, दुसरा पगार मग मी काय ते सांगतो तुम्हाला, असं म्हणून मी वडिलांच्या हातात पगार देऊन नमस्कार केला आणि वडिलांना मला खूप, माझ्या वडिलांना आनंद आणि मला खूपच आनंद झाला. आईलासुद्धा माझ्या खूप आनंद झाला.
असं म्हणतात की आई वडील हे प्रत्येकाचे गुरु असतात आणि आपल्या गुरुप्रती जी कृतज्ञता असते ती प्रत्येकाने जपायला हवी. आपल्या वडिलांच्या प्रती म्हणजे आपल्या गुरुच्या प्रती जपलेली ही गुरुदास कुबल यांनी जपलेली कृतज्ञता ही सर्वांसाठी नक्कीच प्रेरणादायी आहे. आता आमच्यासोबत आहेत साटेली भिडशी केंद्रशाळेचे मुख्याध्यापक पूनम पालव. यापुढे ते काही प्रश्न कुबल सरांना विचारतील.
नमस्कार सर, मला एक सांगा की तुमची जी पहिली शाळा नेमणुकीची होती त्यानंतर आत्तापर्यंत जो जो काही तुम्हाला वेगळा अनुभव आला त्या अनुभवाबद्दल तुम्ही थोडं काही बोलू शकाल का?
हो, सांगू शकतो. पहिली शाळा होती कर्यात नारूर. 1 वर्षानंतर माझी बदली झाली आणि मला मांगेली नंबर 1 ही शाळा दोडामार्ग तालुक्यातील अतिदुर्गम भागातील शाळा की पूर्वी जात असताना त्या गावात आत्ता या 5 वर्षात रस्ता झाला, पण पूर्वी लाईट नव्हती, रस्ता नव्हता, वाट नव्हती, पाणीही नव्हतं आणि घरेही नव्हती.
म्हणजे तळेवाडीची.
अशा परिस्थितीत जवळजवळ 40 वर्षापूर्वी त्या ठिकाणी माझी नेमणूक झालेली होती. 36 वर्षापूर्वी नेमणूक झाली आणि मी त्या ठिकाणी हजर झालो. जाताना एवढं खडतर प्रवास होता की ST आम्हाला उसपपर्यंत मिळायची गावातून आणि तिथून सुटल्यानंतर सलग 3.5 तास पूर्ण डोंगरातून, जंगलातून, पायवाटेतून 1 फुटाच्या अंतरावरच अशी वाट रुंद होती, जरी पाय घसरला तर आपला पाय दरीत जाणार एवढी ती वाट अजूनही. अशा बिकट परिस्थितीत मी 7 वर्ष त्या ठिकाणी कामकाज केलं आणि माझी नोकरी मी पूर्ण केली. त्या ठिकाणी 7 वर्ष नोकरी करत असतानासुद्धा खूप मला चांगले अनुभव आले. मी चौथीचे त्या ठिकाणी शाळा होती, मुलं त्या ठिकाणी चौथीच्या शाळेत 60-65 मुलं होती, पण मी पाचवीचा वर्ग सुरू केला आणि तिसरा शिक्षक त्या ठिकाणी आम्हाला मिळाला, फक्त नावापुरती होता, पण सहावीचा वर्ग सुरू केला. त्यावेळी आम्हाला शिक्षक मिळाले. सातवीचा वर्ग सुरू केला, 35-35 विद्यार्थी पाचवीत रिकामे राहिलेले होते, त्यावेळी मी सहावीचा वर्ग सुरू केला. सातवीपर्यंत शाळा झाल्यानंतर 175 विद्यार्थी शाळेत घडले आणि त्या ठिकाणी आम्ही सुरुवात केली शैक्षणिक कामाला आणि विषयवारी चालवली. आणि आम्ही एका मात्र परिस्थिती अशी होती की गावात कुठेही घर नव्हतं. एका पडवीत आपण लोकांनी एक आम्हाला झोपडी बांधून दिलेली, तर एका झोपडीत 4 जाती पंथाचे लोक आम्ही एकत्र राहिलो आणि जेवलो आणि त्या ठिकाणी 7 वर्ष प्रवास त्या ठिकाणी नोकरीचा पूर्ण केला.
सर, आता तुम्ही प्राथमिक शिक्षक म्हणून किती वर्ष काम केलात?
मांगेलीला प्राथमिक शिक्षक म्हणून मी त्या ठिकाणी 7 वर्षे पूर्ण केली आणि त्यानंतर त्या ठिकाणी आणखीन एक अनुभव मला आला की तिथं मी काम केलं, मला संधी मिळाली की सातवीतली मुलं रिकामी राहिली सातवी झाल्यानंतर आणि आठवीचा वर्ग ते त्या ठिकाणी नव्हता, हायस्कूल नव्हतं. मग त्या ठिकाणचे मालू गवस, राजाराम गवस, सोमा गवस, तुकाराम गवस, पांडुरंग गवस ही मोठी व्यक्ती होती, गावातले ग्रामस्थ होते. ह्यांना सोबत घेऊन रात्रीचे आम्ही सभा घेतल्या आणि त्या ठिकाणी लोकांना जागृत केलं, शिक्षणाचं महत्त्व सांगितलं. आणि कर्नाटकामधला एक खानापूर गावातला परशुराम नंदेळी नावाचा आमदार होता, त्या आमदारापर्यंत गेलो आणि त्या ठिकाणी मांगेलीला हायस्कूल सुरू केलं आणि आठवीचं त्या ठिकाणी हायस्कूल सुरू झालं. आठवीचं हायस्कूल सुरू झालं, नववीचा वर्ग सुरू झाला आणि माझी 1996मधले तिथून बदली झाली. आठवी आणि नववी 2 वर्ग त्या ठिकाणी सुरू होते. त्या शिक्षकांनासुद्धा त्यावेळी आमच्या खोलीवर घेऊन आम्ही त्यांना मदत केली. त्या ठिकाणी पगार नव्हता, पण शिक्षकाचं चहा पाण्याची व्यवस्था आम्ही खोलीवरसुद्धा करत होतो. एवढं चांगलं काम लोकांनी दिलं आणि लोकांनी मात्र आम्हाला कधी त्रास दिला नाही. देवासारखे आम्हाला लोक त्या काळी मानायचे आणि तेवढं काम आम्ही सकाळ संध्याकाळ, सोमवारी आम्ही गावात गेल्यानंतर शनिवारपर्यंत गावातच राहायचो, हे त्याचं खरं कारण होतं. आणि फावल्या वेळात शाळेतच आम्ही रात्र रात्र काढत होतो, मुलांना शिकवत होतो आणि त्या ठिकाणी चांगलं कामकाज करत होतो.
त्यानंतर सर पदवीधर शिक्षक म्हणून तुम्ही कोणत्या शाळेमध्ये रुजू झालात?
मध्ये राहिली माझी एक शाळा वाटूळ, तळेखोल वाटूळवाडी, पण पाचवीला मी शाळा सुरू झाल्यानंतर पदवीधर शिक्षक शाळा दोडामार्ग नंबर 1कडे मिळाली. पदवीधर शिक्षक दोडामार्ग नंबर 1 झाल्यानंतर मी गटसाधन केंद्रामध्ये हजर झालो.
विषयतज्ञ म्हणून.
हो
हां, विषय तज्ज्ञ म्हणून. विषय तज्ज्ञ म्हणून तुम्हाला काही वेगळा अनुभव आला का?
हो. विषय तज्ज्ञ होत असताना मी अपंग समावेशी शिक्षण म्हणजे जी मुलं गरजूवंत मुलं होती, ज्यांना काही कान डोळ्यामध्ये दुखापती होत्या, अशा जे दोष होते मुलांना, दिव्यांग मुलांसाठी मी काम करायची संधी मिळाली आणि त्या मुलांसाठी मी खूप काम केलं.
दिव्यांग मुलं.
खरोखर त्या अपंग समावेशी शिक्षणामध्ये त्या मुलांना sindhudurg जिल्ह्याच्या बाहेर मुलं कोणीतरी ह्याच्यासाठी उपचारासाठी गेली जात नव्हती किंवा नेली जात नव्हती, पण मी मात्र अशा विद्यार्थ्यांना मी सांगली, मुंबई या ठिकाणी नेऊन कोणाची ओठांची सर्जरी करून घेतली, कानांची ऑपरेशनं करून घेतली. तर काही एक जो हत्तीरोग नावाचा जो कधी मोठा रोग होता, अशा एका विद्यार्थिनीला संगीता रामा गावडे नावाची एक वेगळी मुली होती, त्या मुलीला मी मुंबईला व्हीटीला जे हे आहे हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी त्या विद्यार्थिनीला मी दाखल करून 3 महिने त्याच्या पालकांची मी आपली जी राहण्याची सोय होती ती माझ्या नातेवाईकांकडे स्वखर्चाने करून त्या विद्यार्थिनीचा पायाची आज सर्जरी झाली, त्या ठिकाणी शस्त्रक्रिया झाली, ती विद्यार्थिनी BSc होऊन आज चांगल्या नोकरी ती करत आहे. हे मला श्रेय ते मुलींचे पालक मला देत आहे.
खूप छान सर. आणि आता हे जी तुम्ही सांगत आहात की आपण गटसाधन केंद्रामध्ये तुम्ही त्या ठिकाणी रुजू झालेलात, त्यानंतर सर तुम्ही पुन्हा केंद्रप्रमुख पदावरती तुम्हाला नियुक्ती केव्हा मिळाली?
1905 ते 9पर्यंत आम्ही कार्यालयात काम केलं आणि 9मध्ये आम्हाला पुन्हा पदवीधर शिक्षक म्हणून मला कोणाळकट्टा हायस्कूलमध्ये त्या ठिकाणी मला नेमणूक मिळाली. तिथे गेल्यानंतरसुद्धा मला म्हणजे जे जे काय काम करायचं तिथंसुद्धा बरोबर त्या शाळेचं शतक महोत्सव त्या ठिकाणी कोणाळकट्ट्याला झालेला होता आणि त्या शतक महोत्सवात वेगवेगळे अधिकारी, मोठ्या पदावर असणारे अधिकारी शतक महोत्सव केला आणि त्या शाळेला समाजाचं त्या ठिकाणी ओळख करून मोठ्या कंपन्यांशी जाऊन त्या शाळेला 2 लाख रुपये आम्ही त्या ठिकाणी माझे जे आजचे मित्र आहेत दोडामार्ग तालुक्यातील राजू प्रसादी नावाचे, ते कंपनीशी आपली खनिज कंपनी आहे कळण्याला, तर तिथला जो फंड होता त्यांच्या अधिकाऱ्यांना धरून तो फंड आम्ही कोणाळकट्टा नंबर 1 शाळेकडे वळवला आणि ग्रिल वगैरे राहून त्या शाळेचं चांगलं कायापालट बदलून घेतलं. हे सुद्धा काम त्या ठिकाणी करण्याची मला संधी मिळालेली होती.
त्यानंतर केंद्रप्रमुख पदावरती जेव्हा तुम्ही रुजू झालात त्यानंतर तुमचं कामकाज कसं चाललं?
मध्ये मी केंद्रप्रमुख होण्यापूर्वी कोणाकट्ट्यावरून मला मॅडम उच्चश्रेणी मुख्याध्यापक म्हणून मला पद मिळालं.
हां हां
ते मिळालं मला झोळंब्याला.
हां.
तिथे झोळंब्याला मी फक्त मुख्याध्यापक म्हणून त्या खुर्चीवर बसलो, पण त्या ठिकाणी आर्थिक व्यवहाराचं खरोखर काम करणारे अप्पासाहेब हरमलकर माझे परममित्र त्या ठिकाणी पूर्वी पदवीधर होते, त्यांच्याचकडे मी खरोखर सांगतो आर्थिक व्यवहाराचा ताज त्यांच्याचकडे ठेवला. पण त्याही शाळेचा कायापालट एवढा केलेला आहे की आता जी शाळा सुंदर मुख्यमंत्री माझी शाळा हे सगळं काम त्या कालावधीत केलेलं आहे. आणि त्यानंतर शाळेला वेगवेगळी गुणवत्तेमध्ये सुद्धा शाळा दोडामार्ग तालुक्यात प्रथम क्रमांकावर नेलेली होती. विद्यार्थी शिष्यवृत्तीमध्ये यायचं, खूप काम करायचं. पण एक वर्षानंतर माझं केंद्रप्रमुख पदावर माझी नेमणूक झाली. ती नेमणूक झाली केंद्रप्रमुख पदाची, ती नेमणूक त्याच गावाजवळच केंद्रशाळा कोलझर या ठिकाणी मला 1/11/12 रोजी केंद्रप्रमुख पदावर मी नियुक्त झाली. 1/11/12 रोजी केंद्रप्रमुख झाल्यानंतर ते आजपर्यंत 12 वर्षे होऊन 4 महिने माझं काम या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे एका पदावर केंद्रप्रमुख. पण केंद्रप्रमुख हे पद असताना मध्येच 1917 आणि आज 84 ह्या दोनदा वेळी मला गटसाधन केंद्र दोडामार्ग म्हणजे समग्र अभियानचा जो चार्ज असतो, ज्या ठिकाणी आर्थिक व्यवहार असतात, गट शिक्षण अधिकाऱ्याबरोबर एक बँकेमध्ये खातं काढावं लागतं आणि त्या खात्याचा व्यवहार बघायचा असतो आणि व्यवहार करायचे असतात आणि सगळी प्रशिक्षण असतात ती पूर्ण करायची असतात आणि ती दोन्ही कामं मी चांगल्या प्रकारे केलेली आहेत. आणि गटसाधन केंद्र म्हणून या कार्यालयात ज्यावेळी काम कसली वेगवेगळी हे यायचे ते सुद्धा मी चांगल्या प्रकारे प्रशासनाचं काम म्हणून पेललेलं आहे, उत्कृष्ट काम केलेलं आहे. आणि प्रशासनाने माझे त्या कालावधीतले सगळे जे गोपनीय अहवाल असतात ते माझं काम बघून अत्युत्कृष्ट लिहिलेले आहेत.
खूप छान सर, कारण आत्तापर्यंत मी देखील या दोडामार्ग तालुक्यामध्येच काम करत आहे आणि त्यामुळे माझ्या तर बघण्यामध्ये सर अतिशय खूप चांगल्या प्रकारचं सहकार्य करतात. त्यांच्याकडे जरी कुणी आपण कुठल्याही प्रकारची शंका घेऊन गेलो तरी लगेच त्या शंकेचं ते निरसन करतात आणि या जे जे काही आपल्याकडून होईल ते सहकार्य ते प्रत्येक शिक्षकाला करत असतात. आणि यानंतर मी आता जो पुढील कार्यभार आहे तो प्रभाकर धुरी यांच्याकडे देत आहे.
सर, तुम्ही मगाशी तुमची सगळी शैक्षणिक वाटचाल सांगितली. आता थोडं आमच्या प्रेक्षकांसाठी तुमची संघटनेची जी वाटचाल आहे, म्हणजे कसं एखादा नवीन अधिकारी समजा दोडामार्ग तालुक्यात आला, एखादा नवीन शिक्षक समजा दोडामार्ग तालुक्यात आला, तर त्यांची राहण्या खाण्यापासूनची सगळी व्यवस्था तो कुठेतरी सेटल होईपर्यंत तुम्ही करत असता. कुबल सर हे नाव सगळ्यांच्या ओठी आहेत. येताना जसे ती तुमचं नाव घेऊन येतात तसं जाताना त्यांच्या ओठावर तुमचं नाव असतं. आज तुमचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला जर आपण बघितलं तर कित्येक बाहेरची लोकं जी इथे शिकून गेली, जी इथे शिक्षक म्हणून राहिली, जी इथे अधिकारी म्हणून राहिली, ती येणार आहेत. मग या संघटनेच्या कामाबद्दल थोडं सांगा. आता आपली वेळ कमी आहे, थोडक्यात सांगा.
माझा जो जो शिक्षक dodamarg तालुक्यात यायचा, मी संघटनेकडे जास्त न बघता, तो शिक्षक कुठल्या संघटनेमध्ये आहे न बघता, तो शिक्षक आला की तो पूर्ण म्हणजे चांगला होईपर्यंत, त्याला पगार होईपर्यंत माझ्या इतर शिक्षकांची मी मदत घ्यायचो. पण बघून देणं, त्याचं जेवणाची व्यवस्था करणं, त्याच्या कौटुंबिक जीवनामध्ये काय अडचण असेल तर त्याला सांगणं, अधिकाऱ्यांना समजावून सांगणं, त्याला परत काय मदत लागली तर त्याचं गावापर्यंत जाणं, हे सगळं त्या ठिकाणी मी करत होतो. आणि ते शिक्षकही मला खूप सन्मान देत होते. आणि जवळजवळ dodamarg तालुक्यातील जे 288 शिक्षक जी आस्थापना होती आता कमी झालेली आहे. प्रत्येक शिक्षक आणि अधिकारी त्यांना आल्यानंतर मी पहिल्यांदा भेट घ्यायचो, त्यांना हे करायचं, समाधान करायचं आणि मला ते सन्मान द्यायचे. त्याच्यापेक्षा त्यांच्या कौटुंबिक ह्याच्यामध्ये मी त्याचं जर काय प्रसंग आले, आजारपण आलं तरी मी त्यांना डॉक्टरकडे न्यायचं. प्रसंगी माझे जे मित्र होते, मगाशी नावं घेतले मी, अप्पासाहेब हरमलकर म्हणा, गुरु आईर म्हणायचे, बाळू गवस म्हणायचं, संतोष नाईक म्हणायचे, बोंद्रे म्हणायचे, हे सगळे आमची फळी होती. ह्या सगळे आम्ही एकत्र जायचो. बांबुळीपर्यंत रात्र रात्र आम्ही शिक्षकासाठी काढलेल्या होत्या. आणि मग त्यांचं आजारपण जरी असलं ते सगळे राहायचे, पण जो जो कोण शिक्षक येणार त्याची आम्ही सेवा करणं हे आमचं व्रत होतं. आणि आमच्याकडे अजूनही माझं ते व्रत मी चालू ठेवलेलं आहे. आज जरी कोणतरी आला त्याला मी सेवा करण्याची माझी तयारी कायम मी ठेवलेली आहे सर.
एक शिक्षक, एक प्रशासक, एक मित्र, एक संवेदनशील माणूस, अशा वेगवेगळ्या बिरुदावल्या ज्या माणसाला आपण लावू शकतो असं व्यक्तिमत्व म्हणजे गुरुदास जनार्दन कुबल. आज आपण त्यांचा संपूर्ण जो जीवनपट आहे तो जीवनपट पाहिला. आज तुम्हाला सगळ्यांना त्यांची ओळख झाली असेल. आता ते निवृत्त झालेले आहेत. त्यांच्या पुढील आयुष्यासाठी या आमच्या kokan now या चॅनलकडून आम्ही खूप खूप शुभेच्छा देत आहोत आणि येणारा सगळा काळ तुम्ही अशीच समाजसेवा करत राहा, शैक्षणिक सेवा करत राहा आणि आमच्या समाजाची प्रगती करण्यासाठी हातभार लावा, अशा प्रकारची विनंती आम्ही तुम्हाला करतो आणि कोकण नाऊतर्फे शुभेच्छा देतो.
धन्यवाद सर.
करा kokannow.com.